श्री स्वामी समर्थ. नेहमी इतरांना खुश करण्याचा प्रयत्न करू नका. दुसऱ्यांना खुश करता करता लोक आपली खुशी विसरून जातात. तुम्हाला दुसरं कोणीही समजून घेऊ शकत नाही. तुम्ही काय करू शकता हे फक्त तुम्हालाच माहीत आहे. ही वेळ अशी आहे की जो वेळेसोबत स्वतःला बदलू शकत नाही तो काहीही करू शकत नाही. विचार करत बसतो तो आयुष्यभर विचारच करतो आणि जो प्रयत्न करतो तो आज नाही तर उद्या नक्कीच यशस्वी होतो. जोपर्यंत तुम्ही यशस्वी होत नाही तोपर्यंत कोणाला काहीच सांगू नका. यशाच्या शर्यतीत टिकण्यासाठी काही ना काही करत राहा. जोपर्यंत भीती आहे तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकत नाही. पण ज्या दिवशी तुमच्या मनातली भीती जाईल त्या दिवशी तुम्ही सर्व काही करू शकाल. विचार करणं खूप मोठं नाही, पण आपण जो विचार करतो तो अस्तित्वात आणण्यासाठी प्रयत्न करा. जिथे खोटं बोलून कोणाची तरी मदत होणार असेल तर ते खोटं खोटं नसतं, तर ती एक मदतच असते. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा हरण्याची भीती असते. चुका, आयुष्यात खाल्लेली ठोकरे खूप काही शिकवून जातात. कधीच एका भेटीवर विश्वास ठेवू नका, कारण या दुनियेत गरज नसेल तर वर्षानुवर्षे जपलेली नाती सुद्धा तोडली जातात. ज्या व्यक्तीवर आपण सर्वात जास्त प्रेम करतो तीच आपला सर्वात जास्त फायदा घेते, कारण त्या व्यक्तीला आपली कमजोरी माहीत असते. इतके समजूतदार बना की कोणालाही सहज माफ कराल. जर कोणी समजून घेत नसेल तर त्याला समजावून सांगण्यात काहीच अर्थ नाही. ज्या नात्यात एकमेकांना एकमेकांची कदर नसेल तर त्या नात्यांना जबरदस्ती खेचून आणण्याचा प्रयत्न करू नका. जिंकणं कोणासाठी, हारणं कोणासाठी, आयुष्याच्या तक्रारी कोणासाठी? ज्याच्याकडे जे आहे ते येणारच आहे आणि पुन्हा जाणार आहे. मग मनुष्याला इतका अहंकार कशासाठी? खऱ्या मनाने कोणत्याही गरजू व्यक्तीला मदत करून पहा, मनाला शांतता नक्कीच मिळेल.